गेल्या काही वर्षात Kolhapur मध्ये शेणीदान उपक्रमाला वाढता प्रतिसाद आहे. होळीच्या पूर्वी महिन्याभरापासूनच शहरातील अनेक सार्वजनिक मंडळांकडून आणि स्वयंसेवी संघटनांकडून स्मशानभूमीला शेणीदान केल्या जातात. यंदाही होळीच्या पार्श्वभूमीवर शेणीदान उपक्रमातून स्मशानभूमीला सुमारे बारा लाख शेणी मिळाल्या. दरम्यान शिवाजी पेठेतील निवृत्ती चौक रिक्षा मित्र मंडळानं पंचगंगा स्मशानभूमीला एकवीस हजार शेणी दान केल्या. दुसरीकडे होळीच्या अग्नीत पोळी टाकण्याच्या परंपरेला फाटा देत कोल्हापूरकरांनी हीच पोळी गोरगरिबांच्या मुखात पडेल याचीही काळजी घेतली.
सामाजिक चळवळीत नेहमीच अग्रेसर असणाऱ्या Kolhapur आतील अनेक सार्वजनिक मंडळांनी शेणीदान संकल्पनेला चांगलाच पाठिंबा दिलाय. गेल्या दहा वर्षात पंचगंगा स्मशानभूमीला शेणीदान करण्यासाठी अनेक मंडळी पुढाकार घेत आहेत. गेल्या तीन महिन्यात स्मशानभूमीला जवळपास बारा लाख शेणी दान स्वरूपात मिळाल्या. शिवाजी पेठेतील निवृत्ती चौक रिक्षा मित्रमंडळानं सुमारे एकवीस हजार शेणी दान केल्या. शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले, विलास गवळी, रामराव पोवार यांच्या हस्ते शेणी दान करण्यात आल्या. तर अनेक मंडळांनी होळीच्या अग्नीत पुरणपोळी अर्पण करून एक प्रकारे अन्नाची नासाडी करण्यापेक्षा हीच पोळी गोरगरिबांच्या मुखात कशी जाईल याची काळजी घेतली. त्यातून Kolhapur आतील सार्वजनिक मंडळांच्या कार्यकर्त्यांची जागरूकता आणि समाजाबद्दल असलेलं उत्तरदायित्व दिसून येत आहे.